या ठिकाणी सर, पोलीस प्रशासनाच्या वतीनं व्यसनमुक्ती शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
हा एक आज सोनखेड पोलीस स्टेशनच्या वतीने blood donation camp, eye testing आणि व्यसनमुक्ती केंद्र असा तीन इनिशिएटिव्ह आम्ही घेत आहोत इकडे. आणि सोनखेड पोलीस स्टेशनचे पूर्ण टीम हा खूप मेहनत घेऊन आणि सर्व पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, जे 36 विलेज आहे, ते सर्व खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे हा आयोजनमध्ये. आणि मला वाटतो की हा एक जस्ट स्टार्ट आहे आणि प्रत्येक गाव पातळीवर, आमची पंचायत पातळीवर आपण एक नियोजन करून जे एक पॉझिटिव्ह मेसेज आहे पोलिसिंगची, ते आपण गावपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
आपण बघतो सर, युवा प्रमाणामध्ये जे युवक आहेत त्यांच्यामध्ये व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जे काही व्यसनाचे माध्यम आहेत ते कुठेही उपलब्ध होत आहेत. त्याच्याबद्दल आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाबद्दल काय करण्यात येईल?
ते दोन साईड आहे, जसं मी सांगितलं. एक असतो की सप्लाय साईड, जे ड्रग्स असो किंवा दारू असो, त्याची सप्लाय लिमिटेड करण्यासाठी आम्ही रेड करतो, त्यांच्यावर कारवाई करतो. पण जे एक दुसरी साईड आहे डिमांड साईड, ज्यामध्ये की डिमांड कमी झाला पाहिजे. जे आमचे गाव पातळीवर यूथ करून जे डिमांड होत आहे नशेची, ड्रग्सची किंवा दारूची, हा डिमांड एक जनजागरण करून कमी केला पाहिजे. त्यासाठी सुद्धा आम्ही हा एक जे प्रयत्न करत आहोत. तर मला वाटतो की प्रत्येक गावावर जर आम्हाला सहभाग आणि सहकार्य मिळाला तो मला नक्कीच एक असा वाटतो की कमी होईल थोडासा. ते आम्ही दोन्ही स्टेजवर प्रयत्न करू. त्यांची माझी कारवाईसुद्धा होणार पोलिसिंगमध्ये, पण एक जनजागरणमध्ये पॉझिटिव्ह मेसेज गावपर्यंतसुद्धा पोहोचला पाहिजे, त्यासाठी डिमांड कमी होणार, ते आम्ही दोन्ही पातळीवर प्रयत्न करणार.
यंग जनरेशनमध्ये ड्रग्स ॲडिक्ट होत आहेत, तर मीडियाच्या माध्यमातून, माध्यमाच्या माध्यमातून यंग जनरेशनला काय मेसेज असेल?
तेच अपील आहे, त्यासाठी हा प्रोग्राम होता. प्रत्येक स्पीकरने तेच सांगितलं आहे की आज एक कुटुंब उद्ध्वस्त होत असतो आणि त्याच्या पर्सनली आणि सोसायटीवर खूप निगेटिव्ह, वाईट परिणाम आहे. त्यासाठी एक जनजागरण करायला लागेल आणि ते त्याच प्रयत्नात आम्ही आहोत.
Thank you sir.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.